नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र वसुआत्या आणि रम्या जो काही पेनड्राईव्ह आहे तर तो त्यांना मिळालेला असतो आणि तो पेनड्राईव्ह आता लॅपटॉपला जोडतात. वसुआत्या म्हणते की हे बघ पेनड्राईव्ह आपण जोडला, त्यामध्ये मात्र फक्त त्यांना काव्या दिसते. ते नंतर आता इकडे नंदिनी मात्र जीवाला डबा घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते आणि नंदिनी आता जीवाला म्हणते की चला मी तुमच्यासाठी डब्बा घेऊन आले तर चला जेवण करून घ्या. आणि आता जीवा मात्र जेवायला घेतो आणि तेवढ्यात तेथे विक्रम येतो. विक्रम लगेच म्हणतो की आपल्या ऑफिसची छान अशी कॅन्टीन आहे, उद्यापासून मात्र ते जेवायला जात जाईल आणि तू उद्यापासून त्याच्यासाठी डबा घेऊन नाही आली तरी सुद्धा चालेल. तेव्हा मात्र आता नंदिनीला खूपच वाईट वाटतं आणि जीवाला सुद्धा. अख्ख्या स्टाफसमोर विक्रम आता ही सर्व बोलतो. त्यानंतर आता काव्यासाठी जेवण घेऊन येतो आणि पार काव्या ही अभ्यास करत असते. तर पार्थ आपल्या हाताने एक घास घेतो आणि काव्याला म्हणतो की लग्नानंतर मी तुम्हाला जेवण नाही भरवलं म्हणजे लग्नाच्या अगोदर, परंतु आता मात्र लग्नानंतर मी तुम्हाला प्रेमाचा घास भरवतो आणि माझ्या हाताने मी तुम्हाला प्रेमाने खाऊ घालतो. तेव्हा आता तो काव्याला अगदी आपल्या हाताने घास भरवतो आणि काव्यासुद्धा खुश होत खाते आणि काव्याही खुश होत आता पार्थकडे पाहत असते आणि पार्थ काव्याकडे. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.